नमस्कार, Daily home cooking food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचं कूट. त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी घेतले आहेत शेंगदाणे आणि आपण पाहू शकता गॅसवरती हा पॅन आम्ही तापत ठेवला आहे. शेंगदाणे आपण ह्यामध्ये ओतून घेऊया. चला, सर्व शेंगदाणे आम्ही यामध्ये ओतलेले आहेत. कावील त्याच्या साहाय्याने आपण हे जरा परतून परतून भाजून घ्यायचे. गॅस फ्लेम जो आहे ना तो थोडा स्लो ठेवायचा, स्लो, एकदम फास्ट करायचा नाही. आपण पाहू शकता पॅनमध्ये आम्ही शेंगदाणे जे भाजत भाजत आहोत, म्हणजे चांगले असे खरपूस असे भाजायचे आहेत. मी जवळून दाखवतो, थोडे थोडे आहेत ना, त्यांची साल जी असते ना ती काळी काळी होते आणि मग थोड्या वेळाने त्याच्यातून आवाज सुद्धा यायला लागतो. पण आपल्याला जरा चांगले भाजायचे आहेत, रंग चेंज होणार, सा-, साल आहेत ना शेंगदाण्याच्या सालीचा रंग चेंज होणार, आपल्याला त्या रंग चेंज होईपर्यंत ते जरा भाजायचे आहेत.
मंद आचेवर
गॅस फ्लेम जर स्लो करा, स्लो केल्यामुळे शेंगदाणे आतून चांगले भाजले जातात. हे शेंगदाणे जे आहेत ते मध्यम आचेवर भाजले तर अतिशय उत्तम चांगले असे खरपूस भाजले जातात. शेंगदाणे भाजत असताना शेंगदाण्याचा आवाज येताना आपल्याला जाणवेल. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण पाहू शकता. गॅस आम्ही एकदमच स्लो केलेला आहे. जेव्हा शेंगदाणे भाजत येतात ना तेव्हा गॅस स्लो करायचा बघा, आणि जरा परततच राहायचं.
हं, आणि परतत.
आणि गॅस आम्ही बंद करत आहोत, शेंगदाणे भाजून झालेले आहेत.
हं.
आणि पॅनमध्ये शेंगदाणे तसेच ठेवायचे पाच मिनिटं, आणि शेंगदाणे करपू नये म्हणून आपण ते ढवळतच राहायचं आहे.
हं. आणि ढवळतच राहायचं. ढवळून झाले.
शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर गॅस जेव्हा आम्ही बंद केला तरी सुद्धा आम्ही हे परतत आहोत, पण ही शेंगदाण्याची सालं मात्र काळी झालेली आहेत. पण घाबरायचं नाही, शेंगदाणे करपलेले नाही आहेत, शेंगदाणे आतून चांगलेच आहेत, फक्त ती सालं काळी होतात. शेंगदाणे थंड होईपर्यंत पॅनमध्ये तसेच ठेवा. शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून झाले होते आणि पाच मिनिटं आम्ही या पॅनमध्ये तसेच ठेवले होते. हम्म. शेंगदाणे आपण अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे हाताने चुरगळले ना, हाताने चुरगळायचे अशा प्रकारे शेंगदाणे. आणि मग आपण हे शेंगदाणे सगळे सोलून घेतले तर मग आपण ते सोललेल्या शेंगदाण्यांचं कूट करायचं आहे. पण ते कूट करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे ना ते मी आपल्याला शेंगदाणे सोलून झाल्यावर सांगतो. शेंगदाणे चांगल्या प्रकारे कुस्करून झाले आहेत. सालं वेगळी करण्यासाठी सुपामध्ये आपण हे ओतून घेऊया.
ही पहा कशा प्रकारे आम्ही ह्या शेंगदाण्याची सालं वेगळी करत आहोत. बघा, तुपाने आसडले ना शेंगदाणे तर सालं आपोआप वेगळी होतात. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे आपण आसडून घ्यायचे. शेंगदाणे आसडून झाले, या टोपामध्ये काढून घेऊया. शेंगदाणे आपण दुसऱ्या वेळी सुद्धा आम्ही शेंगदाणे सोलून झाले. हे पहा, सर्व शेंगदाणे सोलून झालेले आहेत आणि आसडून पण झालेले आहेत. ह्या भांड्यामध्ये आम्ही सोललेले शेंगदाणे ठेवलेले आहेत आणि ह्या ठिकाणी ह्या शेंगदाण्याची ही सालं आहेत. आपल्याला ही सालं वापरायची नाहीत, पण साली सकट कूट करू नये. म्हणजे या टोपामध्ये आम्ही सोललेले शेंगदाणे ठेवलेले आहेत. हे पहा, तर या ठिकाणी आम्ही सोललेले शेंगदाणे जे आहेत ना ते आहे ना त्या सोललेल्या शेंगदाण्यांचं कोंब असतात, कोंब. ह्या ठिकाणी आम्ही कोंब काढलेले शेंगदाणे जमा करत आहोत. ह्या वाटीमध्ये मोठा बाऊल आहे, त्या बाऊलमध्ये सोललेले शेंगदाणे कोंब काढून टाकत आहोत. हे पहा, जवळून दाखवतो, म्हणजे नक्की काय करत आहोत ते दाखवतो. हा हा बघा, थांबा मी जवळून दाखवतो. हा बघा, शेंगदाण्याचा कोंब काढला. पुन्हा एकदा दाखव.
दाखव. हे बा,
हा बघा, या शेंगदाण्याला या ठिकाणी कोंब आहे, हा असा काढायचा आणि तो टाकून द्यायचा आणि हा इथे ठेवून द्यायचा. शेंगदाण्याला कोंब कुठे असतात हे बघा, ह्या शेंगदाण्याला कोंब कोंब कुठे आहेत ते दाखवतो. हा बघा, हे हे जे आहेत ना, हे शेंगदाण्याच्या एका बाजूला कोंब असतात, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. काढून दाखव. हा बघा, हा कोंब काढला, टाकून द्यायचा तो. शेंगदाण्याचा
असं असं सहज की येतं.
शेंगदाण्याचा कोंब असा टाकून द्यायचा आणि मग ते शेंगदाणे ठेवायचे कूट बनवायला. पहा, सर्व शेंगदाण्यांचे कोंब आम्ही म्हणजे हे हातात जे आम्ही आपल्याला दाखवायला जे ठेवले होते ना शेंगदाणे, त्या सर्व शेंगदाण्यांचे कोंब आम्ही काढून घेतलेले आहेत. बघा, हा एवढासा कोंब असतो, हा कोंब आपण टाकून द्यायचा. शेंगदाण्याचे कोंब काढत आहोत आणि या भांड्यामध्ये कोंब काढलेले शेंगदाणे जमा करत आहोत. म्हणजे कसं आहे, शेंगदाण्याचे कोंब काढून टाकले ना का मग पित्त होत नाही, आणि पित्त नाही झालं का मग आपण पाहिजे तेवढे शेंगदाणे खाऊ शकतो. मुळात हे शेंगदाण्याचे कोंब का खायचे नाहीत याचं कारण मी सांगितलं. शेंगदाण्याचे कोंब न काढता शेंगदाणे खाल्ले काय डोकं दुखणारच. जर शेंगदाणे कोंब काढून अशा प्रकारचे शेंगदाणे खाल्ले तर डोकं अजिबात दुखणार नाही, पित्त होणार नाही. पित्त म्हणजे काय?
बरोबर.
आम्ल पित्त. म्हणजे शेंगदाण्याचं कोंब काढून शेंगदाणे खाल्ले ना काय मग तुमचं डोकं अजिबात दुखणार नाही. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी आम्ही सर्व शेंगदाण्यांचे कोंब काढून ह्या बाउलमध्ये जमा केले आहेत. आणि कोंब बघा या ठिकाणी आहेत, हे कोंब खायचे नाहीत, हे शेंगदाणे आहेत. सर्व शेंगदाण्यांचे कोंब काढून ह्या बा बशीमध्ये जमा केले आणि ह्या ठिकाणी त्याची सालं आहेत. आपल्याला काय करायची आहेत, हे बाजूला ठेवून द्यायचं. आपल्याला फक्त ह्या शेंगदाण्यांचं कूट करायचं आहे. हे शेंगदाणे खाल्ल्यावर कोणत्याही प्रकारे आम्लपित्ताचा त्रास होणार नाही.
डोकं दुखणार नाही. पाहिजे तेवढे हे शेंगदाणे आपण खाऊ शकतो आणि त्याचबरोबर याचं कूट केलं तर आपण उपवासासाठी खिचडीमध्ये सुद्धा वापरू शकतो. शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी आपल्याला हे ह्या मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे किती घेतले आहेत ते आपण पाहू शकता. आणि मिक्सर कसा चालू करायचा शेंगदाण्याचं कूट होण्यासाठी, आणि ते पण खुशखुशीत शेंगदाण्याचं कूट बनवायचं असेल लगदा न करता, तर ते कशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचं कूट करायचं आहे ते नक्की बघा. आपण पाहिलं का, एकदा मिक्सर चालू केल्यानंतर आम्ही तो लगेच बंद केला, पुन्हा मिक्सर चालू करायचा, बंद करायचा. हा बघा, हा बटन आहे, कशा पद्धतीने चालू करायचा बंद करायचा. हा मिक्सर बंद चालू करत कशा पद्धतीने आपल्याला कूट करायचं आहे ते मी आपल्याला दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण मिक्सर बंद चालू करत कूट बनवलं. हे पहा किती खुसखुशीत झालं आहे ना. लगदा झाला का? अजिबात लगदा नाही झाला आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे कूट बनवा, मग लगदा अजिबात होत नाही. हे बघा किती खुसखुशीत दिसत आहे,
म्हणजे सुटसुटीत.
सुटसुटीत लगदा न झालेला शेंगदाण्याचा कूट आहे, लगदा अजिबात झालेला नाही आहे. चला पुन्हा एकदा एकदा मिक्सर बंद चालू करायचं आहे, म्हणजे अजून चांगलं होईल.
एकदा दोनदा केला चालेल.
एकदा दोनदा करा चालेल, पण सतत चालू नाही ठेवायचा मिक्सर. बघा कशा पद्धतीने केलं. बस मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये बघा, हम्म हे पहा झालाय का शेंगदाण्याचा लगदा? नाही, नाही झालाय ना शेंगदाण्याचा लगदा?
हं.
हा बघा शेंगदाण्याचा लगदा झालाय का? नाही झालाय. चला डिशमध्ये काढून घेऊया, ताटामध्ये काढून घेऊया. चला काढून घ्या. हे बघा, बघा सुटसुटीत आहे ना जरासा आपण. हम्म हा बघा, हा सुद्धा हा जवळून दाखवतोय. बघा आहे की नाही शेंगदाण्याचं कूट सुटसुटीत? लगदा झाला आहे का? नाही ना. अशाच प्रकारे आपल्याला उर्वरित शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला किती चमचे शेंगदाण्याचं कूट बनवण्यासाठी शेंगदाणे वापरायचे ते पण पहा. आम्ही
पाच चमचे टाक.
पाच चमचे शेंगदाणे आम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकले आहेत.
हं.
बघा मिक्सर बंद चालू करत आम्ही कशा पद्धतीने करत आहोत.
बटणाकडे.
ब आपण लक्ष द्या. बघा बस बघा, चला बस, शेंगदाण्याचं कूट तयार झालं आहे मिक्सरच्या भांड्यात. आपण पाहू शकता. आपण हे मगाच्याच ताटामध्ये काढून घेऊया शेंगदाण्याचं कूट.
दोनदा करू.
पाहिजे तर अजून एकदा दोनदा केलं तरी चालेल. हम्म चला बंद चालू करत आपण मिक्सर
दोन तीन वेळा केलं. हं.
मधलं हे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं मग थांब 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 टाकू नको. हम्म बघा शेंगदाण्याचं कूट पुन्हा आपण हे दुसऱ्या वेळेला आम्ही शेंगदाण्याचं कूट बनवून या ताटामध्ये ॲड केलंय. बघा किती सुंदर आहे, तयार झालं शेंगदाण्याचं कूट, सुटसुटीत आहे.
हं.
बघा हम्म हे बघा किती सु मी आईने हातामध्ये शेंगदाण्याचं कूट घेऊन दाखवलंय, आपण नोटीस करू शकता आहे ना.
हे बघ,
सुटसुटीत असं शेंगदाण्याचं कूट हे आहे. हे बघा आपण पाहू शकता अजून थोडे शेंगदाणे बाकी आहेत. पुन्हा पाच चमचे आम्ही शेंगदाणे अर्धे घालत आहोत.
अर्धे घालते, दोनदा
म्हणजे मिक्सरचं बटन शेंगदाण्याचं कूट करताना कशा प्रकारे बंद चालू करायचं आहे दाखव.
सेकंद.
बघा बस बस एवढाच फक्त फिरवायचं आहे बस. शेंगदाण्याचं कूट तयार झालं असेल. थांबा थांबा, हे बघा या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तयार झालं की नाही. आपण किती वेळा शेंगदाण्याचं कूट बनवलं? फक्त दोन चार वेळा, पण बंचालू बंचालू करत बनवलं ना. चला सगळं शेंगदाण्याचं कूट या ताटामध्ये काढून घेऊया. किती सुटसुटीत हे शेंगदाण्याचं कूट बनलं आहे. आपल्याला या शेंगदाण्याच्या कुटाचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, घरी करून पहा. अशा प्रकारे आम्ही शेंगदाण्याचं कूट बनवलं. हे हे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आपल्याला आवडलं असेल ना तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घरी शेंगदाण्याचं कूट अशा प्रकारे बनवा, लगदा अजिबात होणार नाही. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.